आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.
वाडी नागपूर सध्या विविध सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळे नवरात्रोत्सवानिमित्त असंख्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करत आहेत. या संदर्भात दत्तवाडी गुरुप्रसाद सार्वजनिक रास गरबा नवदुर्गा उत्सव मंडळाने भव्य क्रीडांगणात दुर्गेची आकर्षक मूर्ती, एक विशेष गरबा मंडप आणि पावसापासून संरक्षणासाठी भव्य मंडप उभारला आहे, जिथे संध्याकाळी उत्साहाने रास गरबा सादर केला जातो. मंडळाच्या वतीने 25 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025पर्यंत दुर्गा मूर्ती संकुलाजवळ दत्तवाडी नागपूर येथील गजानन सोसायटी मैदानावर भागवत कथेचे आयोजन केले आहे. या भागवत कथेसाठी कलश यात्रेचे आयोजन केले आहे. 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री बाके बिहारी मंदिरापासून सुरू होईल आणि गजानन सोसायटी क्रीडा मैदानावरील रास गरबा उत्सव स्थळी समाप्त होईल. दररोज दुपारी रामदेवाधीन पंडित राजेंद्र शर्मा महाराज भागवत कथा सांगतील. या भागवत कथेच्या प्रारंभानिमित्त काल दिनांक 24 सप्टेंबर रोजी शाहू लेआउट येथे बाके बिहारी मंदिरात महिलांना प्रसाद म्हणून साड्या वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात प्रामुख्याने गुरुप्रसाद नगर रासगरबा दुर्गा उत्सव मंडळाचे मुख्य संरक्षक माजी नगरसेवक हर्षल काकडे, अध्यक्ष विजय मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी कैलास शर्मा, विशाल जाधव, चंदन सुतार, विनोद बंटू, नवीन शर्मा, प्रवीण सिंग, सुस्मित सिंह, पवन सिंग, हरिबाराजे, बरबाराजे, राजू पाटील आदींनी केले. कावरे, अंजनी मिश्रा, सीता शुक्ला आणि भाविकांनी उपस्थित राहून भागवत कथेचा लाभ घेतला.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.